नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आज आपण पाहणार आहोत की जे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये ऑनलाईन टेंडर बीट होते, तर त्या ऑनलाईन टेंडर बीटामध्ये कशाप्रकारे तुम्हाला तुमचे नाव चेक करता येईल. तर ही ऑनलाईन टेंडरची चिठ्ठी असते जिच्यावर शेतकऱ्याचे पूर्ण नाव असते, त्यानंतर शेतकऱ्याचा शेतीमाल किती आहे, किती कट्टे आहे तो पूर्ण टाकलेला असतो. त्यानंतर जेव्हा ऑनलाईन टेंडर भरले जाते त्यामध्ये सर्व जे व्यापारी वर्ग आहे, खरीददार वर्ग आहे तो आपल्या शेतीमालावर त्यांचा जो रेट आहे तो रेट टाकत असतो. रेट टाकल्यानंतर जो काही रेट टाकलेला आहे तो कृषी उत्पन्न बाजार समितीकडे जातो आणि त्यानंतर ऑनलाईन लिस्ट तयार होते. तर ही आपली ऑनलाईन लिस्ट आहे पी डी एफच्या माध्यमातली. तर अशा प्रकारे ते पी डी एफ ओपन करून तुमच्या आडत दुकानचे नाव शोधायचे आणि त्यामध्ये तुमचे नाव शोधून तुम्ही किती रुपयामध्ये तुमचा शेतीमाल गेला आहे ते तुम्ही चेक करून घेऊ शकता. तर यामध्ये बघत असाल तुम्ही तर शेतकऱ्याचे चिठ्ठीचा नंबर होता दोनशे चौऱ्याहत्तर ओम कवाळे. तर हळद काडी गेली होती पंधरा हजार तीनशे अडुसष्ट रुपये. त्यानंतर ज्ञानोबा चव्हाण दोनशे पंच्याहत्तर नंबर पंधरा हजार दोनशे एकतीसमध्ये हळद काडी गेली होती. तर हे अशा प्रकारे तुम्ही रेट चेक करून तुमच्या शेतीमालाचा भाव जाणून घेऊ शकता. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.